शिवना इथं शांतता समितीची बैठक अजिंठा पोलीस ठाण्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवना बाजारपट्टा इथं शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी ग्रामस्थांना शिवाजी महाराजांची जयंती शांततेत साजरी करण्याचं आवाहन केले. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. या बैठकीला ग्रामपंचायत अधिकारी श्रावण अंभोरे, कृषी उत्पन्न बाजारचे माजी उपसभापती अरुण काळे, मुरलीधर काळे, राजूबाबा काळे, रघुनाथ वाघ, विलास काळे, ग्रामपंचायत सदस्य श्याम होलकर, श्याम गुप्ता, उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, कृषी सहाय्यक विनोद काकडे आदी उपस्थित होते.
त्यामुळे तुम्ही मला किती
GS9 साठी प्रतिनिधी सलीम कुरेशी.
पहिला प्रश्न तुम्ही माझ्याकडे मागता, ठीक आहे, तुम्ही कॉमन पीपल आहे, तुम्हाला माहित नसेल कुठे मागायचं, पण मला कळतंय की मी नाही देऊ शकत, माझ्याकडे ॲक्सेस नाही ना त्याचा. मी तुम्हाला विनंती केली, तुम्ही मोठेपणाने ते लावून दिलेत, त्याचे मेंटेनन्स पाहणे ग्रामपंचायतीचं काम आहे. शेवटी ती कॅमेरे सुरक्षा करतात ग्रामपंचायत. 700 रुपये देतो महिन्याला. किती रुपये? साहजिकच आहे, जर तो 700 रुपये देतो तर तो 4 चकरा मारणार आहे, आणि तुम्ही त्याला 50 रुपयाला 4 चकरा मारायला लावत असणार तर तुमच्या लाखो रुपयांच्या मालाचे रक्षण त्यांनी का करावं? मला बोलायचं नाही खरं तर, माझा स्वभाव असा आहे ना, मला नडतो कधी कधी, चुकीचं आहे खरं बोलणं. ती 2 पोरं कामाला ठेवली, त्यांचे पैसे मी दिले 2 महिन्याची. विचारा त्या पोरांना फोन करून. माझं दुकान आहे की नाही, माझी जमीन आहे पूर्ण एकदम, आणि तो वाटत नाही चोरांना की कॅमेरा असेल म्हणून. तो एक चांगला कॅमेरा आहे. ते जे ट्रॅक्टर चोरी गेलं होतं गोळेगाववरून, त्या ट्रॅक्टरचा सीन आपल्या इथे भेटला होता आणि ते ट्रॅक्टर नंतर भेटला आपल्याला माजलगावला. दुसरा विषय आहे इथे व्यापारी वर्गाचा. किती व्यापारी आलेले आहेत आज? प्लीज हातवर करा. ओके, तुम्ही जेवढे आलात तुमच्या सुखदुःखामध्ये पोलीस स्टेशन ऑलवेज आहे, तुम्ही या. अरे तुम्ही मला आता भेटले वाटतं, तुमचं काय नाव आहे? शिवदीप का? हा हा, शिवराज, शिवराज, येस, ओके. आणि इथं बसलेल्या सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांना माझी एक विनंती आहे, जे व्यापारी आज इथं आहेत यांचं कोणतं सुखदुःख असेल तर फोन करा. इथे जे आज आले नाहीत त्यांना त्यांच्या पद्धतीने येऊ दे पोलीस स्टेशनला. जे आम्हाला सहकार्य करत नाहीत आणि जे आम्हाला नियमाने सहकार्य करतात त्यांना नियमातच सहकार्य होईल. 21चा 20चा 21 होणार नाही आणि 20चा 19 होणार नाही, 20चा 20च होईल.
कृपया तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्यांना आपण पूर्वसूचना देतो, पूर्वकल्पना देतो, त्यांना काल आपण कार्यक्रम ठेवणार होतो, ते म्हणजे काल बाजार आहे, मान्य आहे आम्हाला, काल धंद्याचा दिवस आहे, त्यात कुठं आपलं आमचं पोलीस विज्ञान ऐकत बसावं. पण आज तर काय हरकत नव्हती ना, आज तर ते येऊ शकले असते, म्हणजे त्यांचा धंदा, त्यांचा व्यवसाय महत्वाचा आहे. ठीक आहे, काय हरकत नाही, शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना.